आत्मचरित्र लिहावं असं शिदोरी पुस्तक लिहिल्यानंतर मला सा अनेकांनी सांगितलं की आत्मचरित्र लिही. त्या त्या प्रस्तावनेमध्ये मी लिहिलेलं आहे की मी आत्मचरित्र लिहिण्याइतका मोठा नाही. आता हे पुस्तक लिहिताना आत्मचरित्र लिहायचं होतं, पण ते वेगळ्या पद्धतीने लिहायचं. म्हणजे मी कसा झालो म्हणजे आत्मचरित्र, किंवा मी का झालो हे आत्मचरित्र. तर माझ्याबरोबरच्या लोकांनी मला कशी मदत केली आणि मी त्यांच्याकडनं काय शिकलो. कारण आत्मचरित्रामध्ये मी फक्त अमुक ठिकाणी जन्मलो, अमुक ठिकाणी शिकलो, अमुक ठिकाणी खाल्लं, अमुक ठिकाणी प्यायलो किंवा अशा गोष्टी नस नस नसल्या नसल्या पाहिजेत असं मला वाटतं. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये असताना आम्हाला जास्तीत जास्त प्रकारची आत्मचरित्र वाचायची संधी मिळालेली आहे आणि तिथे आम्ही बरीच आत्मचरित्र वाचली. इंग्रजी इंग्रजी इंग्रजीतली अनेक पुस्तकं वाचली. चार्ली चॅपलिनचं आत्मचरित्र वाचलं, नंतर पॉल मुनीचं आत्मचरित्र वाचलं. आणि पॉल मुनीचं आत्मचरित्र वाचल्यानंतर मला असं वाटलं की आत्मचरित्र हे असं असावं, मी कसा घडलो, माझ्या मी कशा कशा माझ्या करिअरमध्ये मी काय काय गोष्टी केल्या. पण आज मी हे पुस्तक लिहित असताना माझ्या आयुष्यामध्ये आलेल्या अनेक लोकां मान्यवर लोकांबद्दल मी लिहायला सुरुवात केली. खरं तर सखे सोबती म्हटल्यानंतर शाळू सोबतीपासून यायला पाहिजे, कारण त्या लोकांनी पण मला शिकवलेलं आहे. मला मोठं करताना मी त्यांच्या स संपर्कात आलो, सहवासात आलो आणि हळूहळू त्यांच्याकडनं मला काही गोष्टी मिळत गेल्या. पण असं करायला गेलं तर मध्ये खूपच गेलं. तर मी ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या त्या क्षेत्रामधल्या लोकांबद्दल लिहावं असं मला वाटू लागलं. जवळजवळ मी मान्यवर असे एकशे तीनशे सत्तर लोकं आहेत की ज्यांना मी दिग्दर्शित केलेलं आहे. तर त्यांच्याबद्दल लिहिणं म्हणजे एक हजार दीड हजार पानाचं पुस्तक होईल. मग मी शेवटी असं ठरवलं की त्याच्यापैकी ज्या लोकांनी माझ्याबरोबर तिन्ही भा विभागामध्ये काम केलेलं आहे, नाटक, सिनेमा, सिरियल यांच्याबद्दल भरपूर माझ्याबरोबर कामं केलेली आहेत, त्यांच्याबद्दल लिहावं असं मला वाटायला लागलं. आणि दादा कोंडकेंपासून सुरुवात केली. दादा कोंडकेंना मी जरी दिग्दर्शित केलेलं नसलं तरी दादा कोंडकेंनी माझ्यासमोर जो काय अभिनय केला आणि त्या मला जे सा त्यांच्या कृ कृतीमधून त्यांनी मला शिकवत गेले शिकवत गेले आणि मी मग मोठा होत गेलो. आज ज्या लोकांबद्दल मी लिहिलेलं आहे किंवा ज्या लोकांबरोबर मी काम केलेलं आहे त्या प्रत्येकाकडनं मी काहीतरी शिकलेलो आहे. आज तुम्ही जे काही पाच शब्दचित्र ऐकलीत त्यात त्यांच्याबरोबर मी काम करताना जी सगळी गोष्ट सांगितलेली आहे, तर ह्या स्टोरी टेलिंगमध्ये त्यांनी केलेल्या कृतींमुळे मला काय मिळालं हे सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. विजय जोशींनी माझ्या प्रस्तावनेत असं लिहिलेलं आहे की तू लेखकांबद्दल जास्त लिहिलेलं नाहीस. ह्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये अनेक लेखकांबरोबर मी मी काम केलं असलं तरी मी त्यांची जुनी नाटकं केलेली आहेत, पण विशेषतः नवीन नाटकांच्यावर जी जी केली त्यातले प्र प्र प्रल मयेकर, अभिराम भडकमकर, नंतर रोहिणी निनावे इथे आहेत, नंतर आपला आनंद नाडकर्णी आणि आणि आणखीन काही लोकं आहेत की ज्यांच्या नाटकांवरती मी स्वतंत्रपणे काम केलं, जी नवीन नाटकं होती. विजय तेंडुलकरांची नाटकं केली मी, शिरवाडकरांचं नाटक केलं मी, तेंडुलकरांची नाटकं केली, पण त्यांच्याबरोबर माझा सहवास झाला नाही. त्यांच्या नाटकाने मी काय काय केलं ते मी त्यामुळे नाट नाटकाच्या मेकिंगमध्ये मी ते लिहिलेलं आहे. पण ज्यांचा सहवास मला लाभला आणि ज्यांच्याबरोबर मी काम करताना मला जे जे काय अनुभव आले ते लिहिण्याचा मी या प्र नाटकामध्ये प्रयत्न या पुस्तकामध्ये प्रयत्न केलेला आहे. तसं बघायला गेलं तर कलासरगमपासून सुरू झालेली माझी ही घोडदौड आहे. ती कलासरगम जेव्हा मी स्थापन केलं त्यावेळेला मी अवघा ते असं अठरा वर्षाचा होतो. त्याच्या आधी मी बालनाट्यामधनं कामं केल्यामुळे, राज्यनाट्य स्पर्धेमध्ये कामं केले असल्यामुळे मी खरं म्हणायचं तर एकटा वरती येऊ शकलो असतो. मी कुठेही मी गेलो असतो की मला काम द्या असं म्हटल्यानंतर, अठरा वर्षाचा तरुण मुलगा होतो मी, मला कुठल्याही संस्थेमध्ये काम करून मी व्यावसायिक रंगभूमीवरती प पदार्पण करू शकलो असतो. पण तेव्हापासून माझी एक इच्छा होती की आपण सगळ्या ग्रुपने पुढे जायचं, आपण ग्रुप करायचा, म्हणून मी कलासरगमची स्थापना केली. कलासरगमच्या स्थापनेनंतर कलासरगम व्यवस्थित चालू होती. मी मुंबई मुंबईला आलो परत दिल्लीवरनं, तेव्हा कलासरगमची सगळी व्यवस्था हा विजय जोशी करत होता. त्याच्यानंतर मग मी मुलुंडला गेल्यामुळे मग म्हटलं की एकाच म्याने म्हणजे दोन तलवारी नकोत, तर आपण वेगळी चूल मांडावी. वेगळी चूल म्हणजे भांडणं करून नाही, तर आपण जास्ती आपण वेगळ्या पद्धतीने करावं आणि विजयाला तिथनं काम करू द्यावं. याच्यातनं ॲक्टिव्हिटी थांबता कामा नये, कारण माझी बॅट आहे म्हटल्यानंतर मीच बॅटिंग करणार हा माझा मुद्दा कधीच नव्हता, म्हणून मी तिकडनं कामं करत शिकलो. पण तेव्हा पण मी संस्था स्थापन केली, याचं कारण असं होतं की मी एकटा वरती जाणार नाही, मला सगळ्या लोकांना वरती घेऊन जायचं. कारण त्यावेळेला आमचं गोल असं होतं की राज्यनाट्य स्पर्धेचा प्रथम पारितोषिक जिंकायचं. मी सिडकोमध्ये गेलो, सिडकोमधनं सुद्धा मी संस्था स्थापन केली, सिडकोमधनं नाट्य नाट्य ॲक्टिव्हिटी केली. कारण मला असं वाटत होतं की कुठेतरी अशा संस्था स्थापन करून त्या ॲक्टिव्हिटीमधनं काही लोकांना बरोबर घेऊन मी, जशी थिएटर अकॅडमी नावाची संस्था आहे, कारण थिएटर अकॅडमीचं घाशीराम कोतवाल हे हे नाटक, या नाटकामुळे मी दिग्दर्शक झालो. राज्यनाट्य स्पर्धेमध्ये एकोणीसशे त्र्याहत्तरच्या जानेवारी का फेब्रुवारीमध्ये इंग्लिश स्कूलमध्ये का आणि मोहविद्यालयामध्ये दोन्ही ठिकाणी विद्यानीत लावलेला मी घाशीराम पर कोतवालचा प्रयोग बघितला आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे काहीतरी विलक्षण आहे, आपण असं काहीतरी केलं पाहिजे. आणि मग मी झपाटलो गेलो आणि वेगवेगळ्या पद्धतीची नाटकं करायला लागलो आणि मग हळूहळू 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 शिकत गेलो. आणि नंतर डॉक्टर डॉ मगाशी मी एका एका मध्ये म्हटलेलं आहे की अभिराम, तसं माझ्या माझ्यासाठी राम हा खूप लकी आहे. हे राम हे अक्षर खूप लकी आहे. ह्याचं कारण अगदी योगायोगाची गोष्ट सांगतो. एकतीस मार्चला माझा जन्म, गीतरामायणाचा जन्म पण एकतीस मार्चलाच झाला. कारण एक एप्रिलला एक एप्रिल एकोणीसशे पंचावन्नला रा रामनवमी होती आणि एकतीस मार्च एकोणीसशे पंचावन्नला राम रामायणातलं पहिलं गाणं रेकॉर्ड केलं गेलं. माझा जन्म पण त्याच दिवशी झाला. आत्माराम भेंडे यांच्याबरोबर मी पहिलं व्यावसायिक नाटक केलं सौभाग्य नावाचं, म्हणजे त्याच्यामध्ये पण राम आहे. श्रीराम लागूंबरोबर तर मी भरपूर कामं केलेली आहेत आणि अभिराम तर माझ्याबरोबर अजूनही आहे. तर थोडक्यामध्ये ह्या रामाने मला खूप महत्त्व मला मला माझ्या आयुष्यात आलेले आहे. असे अनेक राम, हे एकच राम नाही, या प्रत्येक प्रत्येक व्यक्ती म्हणजे माझ्या दृष्टिकोनातनं राम आहे. मला स्त्रियांच्या म्हणजे स्त्री भूमिकांबद्दल खूप आकर्षण आहे. ह्याचं कारण असं आहे की पुरुष भूमिका कुठलीही असो, कुठलीही वयातली असो, ती मी वाचल्यानंतर मी पाहू शकतो, मी व्यक्त होऊ शकतो. पण स्त्रियांच्या भूमिका ज्या असतात, त्यांचे जे काय आविष्कार असतात, भावना आविष्कार असतात, ते मला व्यक्त होता येत नाही. त्या त्या कशा व्यक्त करतील हे मला दिसत नाही. ह्याचं कारण मी स्त्री नाही. मग त्यांच्या भावना व्यक्त करण्यासाठी मुलगी असली की ती मुलगी कशी व्यक्त होते याच्यातनं मी त्यांचा अभिनय शिकत गेलो मी. यासाठी भक्ती बर्वेचं एक मला, भक्ती बर्वे इनामदारांचं मला एक महत्त्व वाटतं की नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून शिकून आल्यानंतरसुद्धा मी भक्ती बर्वेंबरोबर जेव्हा काम केलं तेव्हा भूमिकेचा अभ्यास कसा करावा हे भक्ती बर्वेंनी मला शिकवलं. भक्ती बर्वेंबरोबर मी जेव्हा अभिनय सुरू केला, मी दिग्दर्शनासाठी गेलो तेव्हा भक्ती बर्वेंनी पन्नास प्रश्न काढले होते. ते पन्नास प्रश्नाची उत्तरं दिली की नाही ही गोष्ट वेगळी, पण याचा अर्थ असा झाला की ह्या बाईला ह्या कॅरेक्टरमध्ये पन्नास प्रश्न पडू शकतात, मग मला का नाही पडत ते प्रश्न? मग मला पडले पाहिजेत. त्या नाटकानंतर मी प्रत्येक गोष्टीचा इतका डिटेलमध्ये विचार करायला शिकलो. ही अशी सगळी जवळजवळ एकशे सत्तर ते एकशे ऐंशी शब्दचित्र मी याच्यामध्ये चितारलेली आहेत. हे माझं आत्मचरित्र आहे, म्हणजे मी कसा मोठा होत गेलेलो आहे आणि ह्या सगळ्या लोकांनी मला मोठं मोठं केलेलं आहे. म्हणून मी हे पुस्तक लिहिण्याचा घाट घातला आणि ज्या गोष्टी मला अनुभवाला मिळाल्या त्या गोष्टी लोकांसमोर सादर कराव्यात असं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मी आजही म्हणतो की मी लेखक नाही. मी लेखनाचा, नाटकातल्या लेखन हा सोडून बाकी सगळ्या गोष्टींचा मी व्यवस्थित अभ्यास केलेला आहे आणि मी त्याच्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. नाटकाचं लेखन मी एकाच एकाच नाटकाचं मी लेखन केलेलं आहे. त्या नाटकाचं नाव होतं journey to the mountain beyond नावाच्या गॅब्रिएल कोझिनच्या नाटकाचा मी अनुवाद केला होता प्रवास प्रवास पर्वताकडे नावाने, आणि जो संपूर्णपणे फसला. तेव्हापासून मी ठरवलं की आपण लेखन करायचं नाही.
आता ही चार पुस्तकं निघाली ह्याला अभिरामच जबाबदार आहे. ह्याचं कारण असं आहे की मी जेव्हा नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधनं फंडामेंटल प्रिन्सिपल ऑफ डिरेक्शन नावाचं पुस्तक लिहिलं, पुस्तक म्हणजे माझा तो प्रोजेक्ट होता, तो लिहिला, त्याच्यामध्ये दिग्दर्शनाची थिअरी होती. तेव्हा अभिरामने मला सांगितलं की मी तुम्ही शिबिरं घेत नाही, तुम्ही लेक्चर देत नाही, मग तुमच्याकडे जी कला आहे ती आमच्याकडेपर्यंत पोचणार कशी? माझा त्यावेळेला तोच मुद्दा होता की मी लिहिलेलं पुस्तक, दिग्दर्शनाचं पुस्तक वाचणार कोण, तर फक्त नाटक वेडे वाचणार, मग वाचकांना मग मग ते कसं खपणार? पण तरीसुद्धा त्यांनी मला आग्रह केला. मग शेवटी मी त्याचं मराठी पुस्तक लिहिलं आणि ते यशस्वी झाल्यानंतर मला त्याचा चस्का लागला, म्हणजे अरे आपण पण लिहू शकतो. अर्थात आता हे पुस्तक लिहिच्या लिहिण्याच्या वेळेला अभिरामनी आणि विजय जोशींनी मला एक सूचना केली की तू लिहितोस ना पुस्तक, तर तू शब्दांकन कर, कुणाकडून तरी शब्दांकन करायला सांग. कारण बरोबर आहे की मा मी लेखक नसल्यामुळे माझ्याकडे शब्दांची संपत्ती नाही, ह्याचं कारण माझ्याकडे वाचन, मी वाचन नाही, आणि पण माझं हे अनुभव कथन आहे, म्हणजे त्याच्यामध्ये फ्लावरी लँग्वेज येणारच नाही. त्यामुळे मी असा निर्णय घेतला की मी शब्दांकन करून ते पुस्तक चांगलं होऊ शकेल, पण माझ्या अनुभवाची ज्या जो गंध आहे तो मिळू शकणार नाही. म्हणून मी स्वतःहून माझ्या तोडक्या मोडक्या भाषेमध्ये, सहज सोप्या भाषेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या तिन्ही पुस्तकांचं अतिशय समर्थपणे लोकांनी स्वागत केलेलं आहे, तसंच या पुस्तकाचंही करतील. खरं सांगायचं तर विजयने असाही एक आक्षेप केला की यात तू खूपच कमी लोकांबद्दल बोललेला आहेस, पण तसं बघायला गेलं तर मी जर आणखीन लिहित गेलो असतो प्रत्येकाबद्दल डिटेलमध्ये तर खूपच मोठं पुस्तक झालं. आत्तासुद्धा खूप मोठं पुस्तक झालेलं आहे. आणि मला हेही माहिती आहे की पुस्तक मोठं असलं की त्याची किंमत वाढते आणि किंमत वाढल्यानंतर लोक पुस्तक विकत घेत नाहीत. पण तरी त्यातल्या त्यात मी जास्तीत जास्त लोकांबद्दलची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनुपम खेरसारख्या कलाकाराबरोबर मी दिग्दर्शित केलं, त्याच्याबरोबर मी काम केलं, अन्नू कपूरबरोबर मी काम केलं. अशा लोकांनी मला काय काय दिलं. इवन आत्ता हे जे पाच लोकं बसलेले होते ज्यांच्याबरोबर मी अभिनय, ज्यांच्या ज्यांनी माझ्या नाटकातनं कामं केली आहेत, त्यांनी पण मला खूप शिकवलेलं आहे आणि ते सगळे अनुभव मी या पुस्तकामधनं मांडलेले आहेत. मला असं वाटतं की वि विद्याधर ठाणेकरनी हे पुस्तक छापण्याची तयारी दाखवली, म्हणजे मी त्याच्याकडे सहज पुस्तक झालं पूर्ण झालं म्हणून ते त्याच्याकडे घेऊन गेलो होतो, म्हणलं आता मी हे फायनल करतो, तर त्याने ते ठेवूनच घेतलं. त्यामुळे माझ्याकडे नंतरची कॉपीच नव्हती. नंतर सुभाष आणि पितळे या दोन व्यक्तींचा मला इथे मुद्दाम उल्लेख करावासा वाटतो की त्यांनी अत्यंत चाणाक्षपणे आणि अत्यंत काटेकोरपणे या नाटक या पुस्तकातली शब्दरचना सगळी सुधारून, म्हणजे जे काय स्पेलिंग मिस्टेक्स होत्या त्या सुधारून त्यांनी ते छापण्यासाठी मदत केली, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. आणि या पुस्तकाचा पुस्तकातली माझी भूमिका तुम्ही मी काय पद्धतीने मांडलेलं आहे, कारण तसं बघायला गेलं तर या सगळ्या लोकांबद्दल यूट्यूबवरती किंवा जी जीमेलवरती तुम्ही गेलात तर सगळं तुम्हाला मिळू शकेल, त्यांच्याबद्दल माहिती मिळू शकेल, कोणी कोणी काय काय नाटकं केली ते. पण त्यांचे जे अनुभव सांगताना त्यांनी मला कसं शिकवलं, त्यांच्यामधले गुण काय आहेत हे तुमच्यासमोर यावेत, हाच माझा उद्देश आहे. धन्यवाद.